चेतना नगर परिसरातील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंती उत्साहात साजरी झाली. दत्त जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दत्तांचा पाळणा फुलांनी सजवला होता. त्यांचे पूजन करण्यात आले. दुपारी उत्साहात दत्तघोषात दत्तजन्म झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी आरती झाली. सेवेकरी प्रदीप बनकर यांनी उत्सवाची माहिती दिली.
दत्त जयंतीनिमित्त आपल्या या चेतनानगर केंद्रामध्ये परमपूज्य गुरुमाऊली व आदरणीय चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. तसंच गेल्या या चेतनानगर, राणीनगर, राजीवनगर व आदी आजूबाजूच्या परिसरातील असंख्य सेवेकऱ्यांचं या चेत स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रात खूप मोल मोलाचं सहकार्य लाभत आहे आणि प्रत्येकाचं जप तप वीणा वादन गुरुचरित्र नवनाथ भागवत श्रीपाद श्रीवल्लभ पोथी अतिशय उत्कृष्ट परमपूज्य गुरु माऊलींच्या संकल्पनेने सकाळी साडेआठ ते साडेदहाच्या आत गुरुचरित्र वाचन होत आहे. सामुदायिकरित्या जी सेवा होत आहे ती अतिशय मोठ्या प्रमाणात या चेतनानगर परिसरात झालेली आहे. तो म्हणजे स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरु माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने हा मोठा कार्यक्रम आपला संपन्न.
झाले होते. त्याचा भाविकांनी लाभ घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.